आई रडत होती. आई म्हणजे ती इथं जाताना तर ती रडतच होती, पण आता शेवटी आम्हाला प्रत्येकाला बाहेर येणं महत्त्वाचं होतं की आता काय आता आवरण्यासारखं तर काहीच नाही. त्यामुळे आम्ही परत रिटर्न चालत होतो, ती रडत होती आणि आम आम्ही प्रत्येकजणच प्रेशरमध्ये होतो की आता एवढा लॉस थोडंसं आधी कळलं असतं तर आम्हाला थोडंसं शिफ्ट कुठेतरी करता आलं असतं, म्हणजे थोडंसं तरी लॉस तरी मिनिमाइज करता आला असता, पण नाही, ते नाहीच.
खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यानंतर पुणे शहरातल्या अनेक भागांमध्ये पाणी भरलं आणि त्याचा सर्वात जास्त फटका सिंहगड रस्त्यावर असणाऱ्या एकतानगर परिसरातल्या नागरिकांना पडला. त्यांच्या घरातील तळमजल्यातील जी घरं होती त्यांच्या घरांमध्ये जवळपास आठ ते दहा फूट पाणी भरलं होतं आणि जी तळमजल्यावरती असणारी दुकानं होती, ऑफिसेस होती, त्यांना देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. एकतानगरमधील एका किराणा मालाच्या दुकानामध्ये आहे मी सध्या आणि पूर ओसरल्यानंतरची ही परिस्थिती तुम्ही बघत असाल, केवढं गंभीर स्वरूपाचं नुकसान या दुकानामध्ये झालेलं पाहायला मिळतंय. मागील जवळपास चोवीस तासांपेक्षा जास्त काळ निघून गेलेला आहे, मात्र कुठल्याही प्रकारची आतापर्यंत इथे पंचनामे झालेले नाहीत किंवा मदत पोहोचलेली नाहीये. शिवाय तीस तासांच्या वरती आतापर्यंत झालेलं आहे की इथे वीज पुरवठा देखील खंडित आहे. तो वीज पुरवठा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचं काम हे इथले नागरिक करू शकत नाहीयेत. त्यामुळे एकंदरीतच सर्वांना मोठ्या कठीणाई परिस्थितीतून जावं लागतंय. माझ्यासोबत या दुकानाचे मालक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊयात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय, काय सांगाल मला, एकंदरीतच काय परिस्थिती निर्माण झाली होती, काय पूर्वकल्पना होती नव्हती, काय होतं?
ॲक्च्युली पूर्वकल्पना यांनी बिलकुल दिलेली नाही आहे. सकाळी सात वाजता आम्ही इथे आलेलो आहोत आणि सात वाजता म्हणजे आम्हाला आधी इथल्याच नागरिकांनी सांगितलं की असं असं पाणी आलेलं आहे, या इथे लवकर. तर आम्ही इथे आलो आणि आम्हाला चान्ससुद्धा मिळाला नाही इथे हे हलवण्यासाठी. थोडंसं अलार्मिंग करत होते मागच्या एक मा मागच्या एकदा सीन सीन असाच काही झाला होता, त्यांनी अलार्मिंग दिलं होतं की पाणी येत आहे, सगळ्यांनी आवरावरी करायला चालू केलं. पण ह्या वेळेस त्यांनी बिलकुल काही असं सांगितलं नाही. इमिजिएट एवढं वॉटर म्हणजे फ्लो इतका आला की आवरायला टाईम मिळाला नाही. त्यामुळे हा जो लॉस आहे हा रिअली खूपच वाईट परिस्थितीत आता आम्ही आहोत. म्हणजे मेंटल ॲगनी असो, हॅरॅसमेंट, इतकं तर ह्या गोष्ट गोष्टीतून आमचा होणार आहे आणि हा लॉस अनरिकव्हरेबल आहे. म्हणजे
इथे आपण पाहिलं तर मागील चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ झालाय इलेक्ट्रिसिटी नाहीये, त्यामुळे काय काय प्रॉब्लेम झालेत. खरं तर रात्र पूर्ण अंधारात घालवली आहे, पाणी होतं, आपण पाहिलं तर अनेक सापं पण आपल्याला या पाण्यामध्ये दिसली. काय एकंदरीत या सर्व परिस्थितीतून जावं लागलंय?
पहिला म्हणजे फोन चार्जिंग करता येत नाही, कॉन्टॅक्ट कम्युनिकेशन असो किंवा लाईट, बेसिक लाईट जे आवरण्यासाठी सुद्धा बेसिक लाईट नाही, कारण आम्हाला भीती वाटते आता हात कुठे घातला साप येईल किंवा विंचू येतील, कारण इथे शेजारीच आता काल रात्री म्हणजे काल थोडंसं पाणी ओसरल्यानंतर साप वगैरे होते, त्यामुळे आम्हाला अजूनही भीती वाटते की आम्ही हे काढाय काढायचं की नाही. त्यामुळे आम्ही लाईट येण्याची वाट बघतोय. आता बोलले थोड्या वेळापूर्वी की आम्ही लाईट देतो म्हणजे चालू करू म्हणून, पण आता बघू आता कधी करतात चालू, म्हणजे आम्हाला तसं लवकरात लवकर ह्या गोष्टी करायला.
आतापर्यंत प्रशासनाकडून कुठल्या पद्धतीची मदत मिळाली आहे की नाही? काल बरेच लोकप्रतिनिधी या परिसरात येऊन गेले, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलाय, तुमच्यापर्यंत कोणी पोहोचलंय?
नाही, आमच्या इथे तर अजूनपर्यंत कोणी आलेले ना एम एल ए आले आहेत किंवा इथले कुठले रिजनल जे आहेत ते आलेले इथे आलेले नाही आहेत. मागच्या बाजूकडे त्यांचा फोकस जास्त होता. आणि मदत म्हणलं तर आम्हाला जेवण वगैरे मिळालं आहे आणि दुसरं म्हणजे तसं काही इथे काही अजूनपर्यंत पंचनामा वगैरे पण झालेला नाही आहे.
आर्थिक नुकसान साधारण ह्या संपूर्ण दुकानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसतंय, तर एकंदरीतच कितीपर्यंत तुमचं आर्थिक नुकसान झालं असेल?
More than more than one lakh आहे, म्हणजे एक लाखाच्या पेक्षा जास्तच वाटतं आहे हे. कारण आता हे फर्निचरच आत्ता करायचं म्हटलं तर हे पाण्याने तर त्याचं फार हे गेलेलंच आहे, त्यामुळे काही मला नाही वाटत आता हे रिपेरेबल आहे.
घरातल्या सगळ्यांची परिस्थिती कशी होती? कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं, वीज पुरवठा खंडित होता, सगळ्यांची मानसिकता कशी होती या परिस्थितीतून जाताना?
ॲक्च्युली आई रडत होती. आई म्हणजे ती इथं जाताना तर ती रडतच होती, पण आता शेवटी आम्हाला प्रत्येकाला बाहेर येणं महत्त्वाचं होतं की आता काय आता आवरण्यासारखं तर काहीच नाही, त्यामुळे आम्ही परत रिटर्न चाललो होतो तर ती रडत होती आणि आम आम्ही प्रत्येकजणच प्रेशरमध्ये होतो की आता एवढा लॉस थोडंसं आधी कळलं असतं तर आम्हाला थोडंसं शिफ्ट कुठेतरी करता आलं असतं, म्हणजे थोडासा तरी लॉस तरी मिनिमाइज करता आला असता, पण नाही, ते नाहीच.
नक्कीच, तर आपण बघतोय की मागील जवळपास चोवीस तीस तीस तासांच्या वरती झालेला आहे, वीज पुरवठा खंडित आहे, मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. सगळी परिस्थिती तुम्ही या दुकानामध्ये बघत असाल तर सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मात्र आतापर्यंत कुठलीही ठोस कारवाई या सगळ्या परिस्थितीवरती झालेली नाही आहे, कुठल्याही पद्धतीचे पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही आहेत. त्यामुळेच हे सगळे जे नागरिक आहेत ते खरं तर मानसिकदृष्ट्या आता कमकुवत झाल्याचं चित्र सध्या त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे आता प्रशासन कुठलं ठोस पाऊल उचलत आहे, काय कारवाई करत आहे, कुठपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.